चाल चाल चालले तरी वजन काही कमी होईना. चाल चाल चालले तरी वजन काही कमी होईना. धाव धाव धावले तरी काटा काही हलेना. सकाळी उठल्यावर भूक लागली फार. सकाळी उठल्यावर भूक लागली फार. चहात बुडवून खाल्ली बिस्किटे फक्त चार. मग मारल्या मग मारल्या थोड्या दोरीवरच्या उड्या. मग मारल्या थोड्या दोरीवरच्या उड्या. चवीसाठी खाल्ल्या फक्त दोन खोबऱ्याच्या वड्या.
बर, साखरेच्या.
योगासने करायची मग झाली वेळ. योगासने करायची मग झाली वेळ. पटकन खाऊन घेतली हेल्दी डाएट भेळ. अगदी हेल्दी हा, अगदी हेल्दी.
चिंचेचं पाणी घालून.
हो. व्यायामाच्या घाईत मग सकाळ गेली निघून. व्यायामाच्या घाईत मग सकाळ गेली निघून. जेवणासाठी घेतले पटकन दोन वडे तळून.
बटाटे वडे.
कुठले पण वडे.
बटाटे वडे.
मुखशुद्धीसाठी खाल्ले मोजून चार काजू बदाम. मुखशुद्धीसाठी खाल्ले मोजून चार काजू बदाम. मनशांतीसाठी केला मग थोडासा आराम. संध्याकाळ होताच मग जॉईन केले जिम. संध्याकाळ होताच मग जॉईन केले जिम. खूप घाम आला म्हणून खाल्लं थोडंसं आईस्क्रीम. वजन घटवण्यासाठी मग चालत गेले घरी. वजन घटवण्यासाठी मग चालत गेले घरी. डिनरसाठी केला होता बेत श्रीखंड आणि पुरी. दुसऱ्या दिवशी सकाळी वजन करू म्हटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी वजन करू म्हटलं. इतक्या मेहनतीने बघू तरी किती घटलं. बघते तर काय, कालच्यापेक्षा आज वजन वाढले थोडे. कालच्यापेक्षा आज वजन वाढले थोडे. वजन काटा चुकला कसा, मला पडले कोडे.
अरे वा, वजन काटा वा वा, तुमचं काय चुकलेलं नाही, वा वा.